नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला वाटीत अशी मस्त अशी खीर दिसत असेल तर तुम्ही तांदळाची खीर खाल्लेली असेल, त्यानंतर शेवयांची खीर खाल्लेली असेल, पण तुम्ही डांगरची खीर कधी खाल्लेली नसणार. तर चला तर आपण आज डांगरची खीर कशी करायची याचा व्हिडिओ बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असे रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर या ठिकाणी मी डांगर घेतलेला आहे, त्याचा मी मागचा जो पार्ट असतो तो पूर्ण ग्रीनवाला तो पूर्ण काढून टाकलेला आहे आणि फक्त पुढचा जो असतो तेच त्याचे खापा करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्या खापा आपण कुकरमध्ये घालायच्या आहेत, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे जास्त नाही, थोडंसं घालायचं किंवा तुम्ही पूर्णपणे दुधात शिजवलं तरी चालेल. सर्व खापा बुडतील इतपत त्यात दूध घालायचं आणि त्यानंतर झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर गार झाला का ते झाकण काढून घ्यायचं आहे. मॅशरच्या सहाय्याने सर्व जे आहे ते असं बारीक करून घ्यायचं आहे. डांगर जे आहे ते पटकन शिजतं, त्याच्यावर 2 शिट्ट्यामध्ये एकदम मऊसूत शिजून जातं. पण एक्स्ट्रा तिसरी घेतली तरी एकदम मऊ, म्हणजे त्यात कोणत्याच प्रकारचं लम्स राहत नाही. त्यानंतर आपण ओलं खोबरं आणि काजू घेतलेलं आहे 3-4, ते दळून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामधनं आणि बदाम घेतलेले आहे थोडेसे बारीक करून फोडणी म्हणजे आपण खिरीत टाकण्यासाठी. तुम्ही कोणताही सुकामेवा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी साजूक तूप घालणार आहे. अंदाजाने साजूक तूप घातलेलं आहे, ते मोठा चम्मच दिसतोय त्यानेच मी 2 चम्मच मोठं साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बदाम जे आहे ते मस्त असे लालसर परतून घ्यायचे. तुम्ही काही सुकामेवा घातला तर तुपामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे खोबरं आणि काजू दळलेले होते ते आपण घ्यायचे आहे, ते पण असे मस्त परतून घ्यायचे आहे. तर पूर्ण खोबरं जे आहे लालसर होतं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर म्हणजे नवरात्रामध्येही तुम्ही ही खीर खाऊ शकता, ही उपवासालाही चालते आणि अशी तुम्ही बनवू शकता. फक्त त्याच्यामध्ये तुम्ही खोबरं नाही घालायचं, बाकी का सुकामेवा असेल तो घातला तरी चालेल. त्यानंतर खोबरं पूर्ण परतून झालं की त्यात आपण जे शिजवलेलं होतं डांगरचं दूध घालून ते घालून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, गूळ एका बाउलमध्ये घेतलेला आहे. गूळ जर डायरेक्ट घातला तर दुधामध्ये फाटतो, दूध फाटून जातं गुळाने. त्यामुळे काय केलं आहे, थंड दुधामध्ये मी गूळ पूर्णपणे पगळून घेणार आहे आणि ते दूध मी त्या खीरमध्ये घालणार आहे. तुम्ही साखर घातली गुळाऐवजी तरी चालेल, पण आमच्या घरात साखरेचं जास्त खात नाही, त्यामुळे मी गूळ वापरलेला आहे. तर आपलं मस्त डांगर जे आहे ते मस्त शिजलेलं आहे, तुम्हाला बघू शकता मस्त त्याला उकळी फुटलेली होती. त्यानंतर जे दूध आहे गूळ घालून पगळवलेलं ते मी त्याच्यात घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने केलं की दूध आपलं फाटत नाही आणि मस्त असं आपली खीर तयार होते. मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मस्त मंद आचेवर थोडं शिजून द्यायचं. वरतून थोडं साजूक तूप परत घालायचं आहे 2 ते 3 चम्मच. तर आपली मस्त डांगरची खीर इथे तयार आहे. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि एकदम युनिक प्रकारची खीर आहे. आवडली असेल तर नक्की करून बघा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही नवरात्रात ही खीर नक्की करून खाऊ शकता. नवरात्रासाठी डांगर पण चालतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.